Hey guys, welcome back to my new vlog. तर गायज, आज आहे मंगळवार. आज आपल्या आज्ञेची श्रवणाची बैठक आहे आणि त्याचसोबत आज मारुतरायांचा जन्मोत्सव सोहळा पण आहे. आपण आता पहिलं मारुतरायाचं दर्शन घेऊ. तुम्हाला मी ते सर्व दाखवतो. इथून मारुतरायाचं मंदिर जास्ती लांब नाही आहे. पहिलं आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक तिथे जाऊ, तिथे शिवरायांचं दर्शन घेऊ आणि मग पुढे मारुतरायाच्या दर्शनासाठी जाऊ. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मारुतरायाचं मंदिर हे जास्ती नाही, एक 500 ते 600 मीटरवरती आहे. तर गायज, आता आपण जातोय मारुतरायाच्या दर्शनासाठी. इथे आजी बघा कशा आराम करत आहेत. पाहू शकता गायज तुम्ही, इथे हे चिडोबा मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेर असं जिम तयार केलेली आहे. पाहू शकता काय तुम्ही, सोबतच श्री म्हातोबा देवाचा उत्सवसुद्धा इथे आहे. त्यामुळे हा रस्ता इकडे बंद केलेला आहे पोलिसांनी. आता आपण मारुतरायाच्या दर्शनासाठी जात आहोत. आपण आता मारुतरायाच्या दर्शनासाठी आपण आता मंदिराच्या बाहेरच आहोत. असं इथे सजावट केलेली आहे. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराज चौक इथेच आहे. आता आपण आतमध्ये दर्शनासाठी जाऊया. हा असा इथे आजूबाजूचा परिसर आहे. आता आपण आतमध्ये दर्शनासाठी जात आहोत. पाहू शकता बाहेर तुम्ही, इथे श्रीफळ वगैरे आहेत. इथे श्रीफळ वगैरे फोडायसाठी काका इथे फोडतायत श्रीफळ. आता आपण दर्शनासाठी आतमध्ये जाऊया. पाहू शकता तुम्ही, गर्दी खूप आहे. गर्दी पाहू शकता तुम्ही. आता आपला जवळच आहोत आपण, दर्शन घेऊ.
इथे अशा पणत्या वगैरे लावलेल्या आहेत, पाहू शकता गाईज, अशी सजावट केलेली आहे इथे. इथे मंदिराच्या आतमध्ये श्री हनुमान चालिसा पण लावलेली आहे. आता आपण प्रदक्षिणा घेत आहोत मंदिराच्या आतमध्ये. इथे पाहू शकता गाईस, गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा आहे आणि इथे महादेवाची पिंडसुद्धा आहे. तर आपण इथे दर्शन घेऊन पुढे दर्शन घेऊ. अशा प्रकारे आपलं इथे मारुतीरायाचं दर्शन झालेलं आहे. हा मारुती मंदिरातील आतील परिसर आहे. इकडे सुद्धा या साईडला मूर्ती आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आपण मंदिराच्या बाहेर जात आहोत. इथे शंकराची पिंडी सुद्धा आहे. आजी इथे पिंडीची पूजा करत आहेत. आज मारुतीरायाचा जन्मोत्सव असल्यामुळे गर्दी पाहू शकता तुम्ही गाईस, खूप गर्दी आहे इकडे. आजचं वातावरण खूप भारी आहे, कारण मारुतीरायाचं दर्शन भेटल्यानंतर जे काही समाधान आहे ते खूप शब्दात सांगू शकत नाही, खूप भारी आहे. आणि आज होते आपली फर्स्ट आणि समर्थ कृपे आज आपल्याला मारुतीरायाचं दर्शन पण घेता आलं. आणि आज आपली आज ही श्रवणाची बैठक, आज आपल्याला श्रवणाला पण जायचं आहे. मंदिराच्या परिसरामध्ये इथे असे बसण्यासाठी बेंच वगैरे पण ठेवलेले आहे. गाईज तुम्ही अशा प्रकारे इथे मंदिराच्या बाहेर आणि मंदिरामध्ये परिसर सजवलेला आहे.
तर गाईज, फायनली आपलं मारुतीरायाचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि पाहू शकता तुम्ही पाठीमागे. आता आपण इथेच आहोत. थोडा वेळ मंदिरामध्ये बसलो आपण आणि आता आपल्याला जायचं आहे. आज्ञेचं श्रवण आहे आज. 6:30ला आपण तिथे जातो. तर आता आपण तिकडे जायचं आहे. पाहू शकता गाईज तुम्ही, खूप गर्दी आहे मारुतीरायाच्या दर्शनासाठी. माणसं येत आहेत, जात आहेत. मारुतीराजा मंदिराच्या बॅक साईडलाच इथे गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा आहे, मंदिरसुद्धा आहे. आपण आलोच तर दर्शनसुद्धा घेऊन जाऊ. अशा प्रकारे इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आपण आता पहिलं दर्शन घेऊ. आता आपण मारुतीरायाचं दर्शन वगैरे घेऊन श्रवणाच्या बैठकीच्या हॉलपाशी आलो आहे. आता आपण जात आहोत श्रवणासाठी. श्रवणाचा टायमिंग आहे 6:45चा आणि वाजले 6:30. आपण 15 मिनटं आधीच येतो. तर आपण आता गाडी वगैरे पार्क केली आणि आता आपण जायचं आहे श्रवणासाठी. तर गाईज, आता आपला श्रवणाचा भाग झाल्यानंतर आता आपण घरी आलो आहे. आता थोडं फ्रेश वगैरे होऊया आणि आज मातोबा देवस्थानाचा आज उत्सव आहे. तर तिकडे लाईटिंग वगैरे खूप असते, भारी सजावट वगैरे भारी असते. तर आपल्याला तिकडे थोड्या वेळाने जायचं आहे. आता पहिलं आपण फ्रेश वगैरे होऊन घेऊ आणि मग मातोबा देवस्थानाच्या इकडे दर्शनासाठी जाऊ. फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता आपल्याला जायचं आहे मातोबा देवस्थानाच्या इकडे. आज मातोबा देवाचा उत्सव आहे, तर त्या आपण आता जात आहोत. आता आपण मातोबा देवस्थान याच्या पायथ्यापाशी आलो आहे. मी तुम्हाला दाखवतो.
नाही, फजिती म्हणण्यापेक्षा ना सगळ्यात सोपं काय करायचं?
गाईज, पाहू शकता, अशा प्रकारे इकडे पूर्णपणे रस्ता लाईटिंगने सजवलेला आहे.
इथे मंदिराची वेळसुद्धा आहे, सकाळी 4 ते 10:30पर्यंत, संध्याकाळी 10:30पर्यंत आहे चालू. मंदिराच्या साईडच्या भागाला झाडं वगैरे आहेत. पाहू शकता पूर्णपणे लाईटिंगने सजवलेलं आहे. पाहू शकता गाईज, अशा प्रकारे इकडे लाईटिंग वगैरे केलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो गाईज. पाहू शकता पूर्णपणे मंदिराचा परिसर लाईटिंगने अगदी भारी प्रकारे सजवलेला आहे. जय शिवराय. हा, हे इथे असं मंदिराचं इनगेट सजवलेलं आहे फुलांच्या माळांनी आणि लाईटीने. आता आपण मंदिरामध्ये जाऊ. हा असा वरपर्यंत मंदिराचा कळस पूर्णपणे लाईटिंगने पाहू शकता तुम्ही, लाईटिंगच लाईटिंग. हे अशा प्रकारे फुलांनी व लाईटिंगने पूर्णपणे देऊळ असं सजवलेलं आहे. गाईज पाहू शकता तुम्ही पूर्णपणे असं लाईटिंगने सजवलेलं आहे मंदिर. ही मंदिराची बॅकसाईड आहे. वेगवेगळ्या कलरच्या लाईटिंग्स लावून मंदिर अगदी खूप भारी सजवलं आहे. आता आपलं इथे दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. मंदिराचा परिसर पण आपण पाहिला आहे. खूप भारी सजवलेलं आहे, लाईटिंग वगैरे खूपच भारी आहे. तुम्हाला मी आता इथे सर्व दाखवले आहे. आणि इथे वातावरण पण खूप थंड आहे, कारण का हे उंचावर असल्यामुळे वातावरण खूपच भारी आहे इथे. पाहू शकता तुम्ही पूर्णपणे लाईटिंगने सजवलेलं आहे हे मंदिर.
आता आपण पूर्णपणे म्हातोबा देवस्थान देवाचं दर्शन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मंदिराचा परिसर पाहिला. लाईटिंग वगैरे खूपच भारी आहे. खूप भारी वाटलं इथे येऊन. आणि आता आपल्याला जायचं आहे घरी. आता आपण घरी जात आहोत. इथे लावले आपली गाडी. आता गाडी काढू आणि आपण आता घरी जाऊ. तर गायज, फायनली आपण आता देवदर्शन घेऊन वगैरे घरी आलो आहे. आता फ्रेश पण झालो आहे आपण आणि आता आपल्याला जेवण वगैरे करून घेऊ आणि आपल्याला करायचा आहे व्हिडिओ एडिट. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.